I B P S pattern म्हणलं की सर्वांसमोर दोनच प्रॉब्लेम येतात, ते म्हणजे I B P S pattern म्हणजे काय आणि दुसरा म्हणजे I B P S पॅटर्नमध्ये जो तो हेच बोलतो की व्होकॅब सर्वात जास्त मार्काला विचारलं जातं. मग आपल्या बॅचमध्ये आपण व्होकॅब जे ते पिक्टोरियल फॉर्ममध्ये बघणार होतं, पण हे पिक्टोरियल व्होकॅब म्हणजे नेमकं काय आणि I B P S pattern म्हणजे काय हेच तर आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. Welcome, मी राजकुमार बांदल. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचं आपलं लेक्चर सुरू करण्याच्या अगोदर मी माझी थोडक्यात ओळख करून देतो. तर बघा, मी आत्तापर्यंत राज्यसेवा मेन्स दिलेली आहे, त्यानंतर कंबाईन ग्रुप बीच्या सर्व मेन्स दिलेल्या आहेत. म्हणजेच सांगण्याचा उद्देश हाच आहे की स्पर्धा परीक्षेचा मला एक चांगल्यापैकी आवाक आहे, प्लस I B P एसचेही बरेचसे पेपर मी काय केलेले तर दिलेले आहेत, त्यामुळे I B P S पॅटर्नचा आणि टी सी एस पॅटर्नचा पण मला एक चांगल्यापैकी आवाक आहे. आता बघा, व्हिडिओला मी खूप लेट केलेले आहे, आज खूप उशिरा मी पोस्ट करतोय व्हिडिओ. त्याचं कारणच असं आहे की इतके दिवस I B P एसचा जो पॅटर्न आहे तो मी काय करत होतो, सेपरेट करत होतो. त्याचं कारण असं आहे की आपल्या व्हिडिओचं हेडिंग तर काय आहे, तर banking I B P S versus TAIT I B P S. आता असं हेडिंग देण्यामागचं कारण तुम्हाला समजलंच. तर या काळामध्ये मी I B P एसचे जे कोर टॉपिक्स होतं, हे कोर टॉपिक्स काय केलेले तर सेपरेट केलेले आहेत आणि त्या कोर टॉपिकमध्ये पण आपल्याला सर्व कोर टॉपिक करायचे नाही आहेत. जसं की लेटर रायटिंग, एसे रायटिंग हे बँकिंगमध्ये असतं, पण आपल्याला टेटमध्ये हे दोन टॉपिक नसतात, त्यामुळे आपल्याला ते दोन टॉपिक करायचे नाहीत. आणि हे सर्व टॉपिक कलेक्ट करून त्या सर्वांवरती व्हिडिओ बनवण्यामुळं, व्हिडिओ बनवत असल्यामुळं मला आजचा व्हिडिओला काय होतंय, लेट होतंय. पण काही टेन्शन घेऊ नका, आपण एकदम टोटली I B P S पॅटर्नच्या धर्तीवरतीच इंग्लिश ग्रामर शिकवणार आहे. आता तुम्हाला माहिती आहे की पंधरा मार्काला इंग्लिश आहे आणि या पंधरा मार्कापैकी जर का आपण I B P S पॅटर्नने जर का व्यवस्थित अभ्यास केला तर तुम्हाला एक चांगले मार्क मिळू शकतात. त्याचं कारण मॅथ आणि रिझनिंग आपल्याला माहिती आहे की खूप जास्त मार्कला आहे, पण मॅथ आणि रिझनिंग हे काय करणार आहे, टाइम कन्झ्युम करणार आहे आपला खूप जास्त. मग कमी टायमिंगमध्ये इंग्लिशचे जे क्वेश्चन होते ते आपण टॅकल करू शकतो, पण हे टॅकल करण्यासाठी आपल्याला I B P S पॅटर्नमधले जे टॉपिक्स होतं, जसं की वर्ड स्वॅप आहे, त्यानंतर जे इथं कोर टॉपिक दिलेले आहेत म्हणजेच ब्लेसिंग इन डिस्गाईज आहे, त्यानंतर फिलर्स आहे, डबल आणि ट्रिपल फिअर्स होतं, त्यानंतर वर्ड युसेज आहे, त्यानंतर पॅराजम्बल्स होतं, त्यानंतर इकडं बघितलं तर क्लोजेट टेस्ट आहे, कनेक्टर्स आहे, पॅसेज आणि फ्रेझल रिप्लेसमेंट. आता हे कोर टॉपिक होतं, हे जर का आपण समजून घेतले तर ह्याच्यावरती आपल्याला शंभर टक्के मार्क मिळू शकतात. त्यामुळं आपल्या आपल्या व्हिडिओला लेट झाले, प्लस आपलं जे हेडिंग आहे ते त्यामुळे दिलेलं आहे की आपल्याला हे सर्व टॉपिक करायचे नाहीत, यातले फक्त काहीच टॉपिक करायचे तर ठीक आहे. तर आपण काय करू, सगळ्यात पहिल्यांदा बँकिंग I B P एसचे कोर टॉपिक्स बघू. कोणकोणते तर, तर सगळ्यात पहिल्यांदा मी जसं सांगितलं ब्लेसिंग ब्लेसिंग इन डिस्गाईज. आता ब्लेसिंग इन डिस्गाईज म्हणजे नेमकं काय ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजणार आहे. तोपर्यंत मी पण काय करणार आहे, सिक्रेटच ठेवणार आहे. वर्ड स्वॅप आहे, त्याचा आपला जो दुसरा व्हिडिओ आहे तो या टॉपिकवरती येणार आहे, वर्ड स्वॅप. आणि तिसरा जो व्हिडिओ आहे तो ब्लेसिंग इन डिस्गाईज, याच्यावरती मी दोन ते तीन दिवसामध्ये अपलोड करणारच आहे. त्यानंतर वर्ड युसेज आहे, पॅराजंबल्स आहे. आता इथं जर बघितलं तर लेटर रायटिंगची आपल्याला काही गरजच नाही, त्याच्यावरती क्वेश्चन विचारत नाहीत. म्हणजे TET I B P S pattern मधून हा आपण ड्रॉप करणार आहोत. क्लोजेड टेस्ट याची आपण चांगल्यापैकी प्रॅक्टिस करावं लागणार आहे. आता कनेक्टर्स हा पण नवीन टॉपिक आहे. कनेक्टर्स हा टॉपिकवरती पण जो ज्यावेळेस मी युट्यूबवरती व्हिडिओ टाकन त्यावेळेस तो तो जो टॉपिक आहे तुमचा शंभर टक्के मी क्लिअर करून दिलेला असणार आहे. पॅसेज आहे, पॅसेजवरती मागच्या दोन हजार बावीसच्या टेटला पण काय केला होता, क्वेश्चन विचारला होता. आता हे फ्रेज रिप्लेसमेंट जो आहे हा पण नवीन एक टॉपिक आहे, तो आपल्याला डिटेलमध्ये काय करायचा आहे, डिस्कस करायचा आहे. आता आपण जर का पुढे बघितलं तर हे जे I B P S pattern आहे का नाही, या I B P S pattern मध्ये ग्रामर जे आहे ते त्याला वेटेज किती आहे, फोर्टी फाय पर्सेंट, आणि व्होकॅब जी आहे त्याला वेटेज किती आहे, फिफ्टी फाय पर्सेंट. पण हे जे फिफ्टी फाईव्ह पर्सेंट आहे की नाही याच्यामध्ये आपण ऍड करणार आहोत कशाला, तर पॅसेजला, त्यानंतरून कशाला, तर आपले पॅराजंबल्स, पॅराजंबल्स, त्यानंतरून काय क्लोजेस्ट टेस्ट, क्लोजेट टेस्ट, हे सर्व टॉपिक आपण ऍड करणार आहोत. प्लस बाकीचे जे कोर टॉपिक आहेत ना, कोर टॉपिक ह्यामधले पण काही आपण काय करणार आहोत, ऍड करणार आहोत, पण आपण एवढेच लिहू. तर ऍक्च्युअल जे व्होकॅब आहे आपलं, जसं की सिनोनेम आहे, अँटोनियम आहे, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, इडियम्स आहेत, त्यानंतर फ्रेझल वर्ब्स आहेत. हे जे कोर ग्रामर आहे ना, कोर व्होकॅब आहे ना आपलं, ते व्होकॅब आपल्याला विचारणारच आहेत. पण त्याच्याबरोबर हे जे टॉपिक आहेत ना, हे टॉपिक धरले तर हे व्होकॅब किती पर्सेंट जाते, फिफ्टी फाईव्ह पर्सेंट जाते. आता आपल्याला तर हे फोर्टी फाय आणि फिफ्टी फाय या दोन्हींची पण तयारी करावाच लागणार आहे. आता बघा, आपण हे जे लेक्चर घेणार आहोत ना आपले टेटसाठी जे, तर हे लेक्चर कोणत्या बेसिसवरती घेणार होतं, तर आपण दोन हजार सतराचं पण डिटेलमध्ये स्टडी केलाय मी. दोन हजार सतराचे पण टॉपिक मी सेपरेट केलेले आहेत आणि दोन हजार सतरा नंतरून दोन हजार बावीस मध्ये त्यांनी बरेचसे चेंजेस केले होते. हे चेंजेस पण मी काय केलेले तर सेपरेट केलेले आहेत. तर हे चेंजेस पण आपण काय करू, ॲड करू आताच्या ह्याच्यामध्ये व्हिडिओजमध्ये. आणि आपल्याला Banking I B P S मधले जे नवीन टॉपिक होतं ते पण काय करू आपण ॲड करू, जेणेकरून कोणत्या जरी टॉपिकवरती त्यांनी प्रश्न विचारले तरी आपले मार्क गेले नाही पाहिजे. तर चलो I B P एसचा आपण ग्रामर ह्या सेक्शनमध्ये काय येतं ते बघू. आता Banking I B P S आहे, ह्याचे टोटली वीस पॉईंट येतात. ह्या वीस टॉपिकवरती बँकिंगला I B P S काय करतं, क्वेश्चन विचारतं. पण आपल्याला हे वीस टॉपिक करायचे का? अजिबात नाही करायचे. आपल्याला करायचे तर ग्रामरमधले एवढे पार्ट कोणतेच बघा. पहिला आहे नाऊन सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट. ह्याचे आपण काय करणार आहोत, part one, part two, part three, part four असे करणार आहोत. आणि हे जे पार्ट वन पार्ट टू आहेत ना, हे आपले बेसिकमध्येच कव्हर होणार आहेत. त्यानंतर दुसरा टॉपिक आहे आपला वर्ब. त्यानंतर काय आहे जिरंट आणि इन्फिनिटिव्ह. हा जो टॉपिक आहे ना हा सगळ्यात इम्पॉर्टंट टॉपिक आहे. त्यानंतर काय आहे ॲडवर्ब आणि इन्व्हर्जन, हा पण एकदम हॉट टॉपिक आहे. ह्याच्यावरती दोन हजार बावीसला क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतरून प्रोनाऊन आणि ॲडजेक्टिव्ह यांच्यावरती पण हे हा पण हॉट टॉपिक आहे, याच्यावरती पण क्वेश्चन विचारलेले आहेत. त्यानंतर कंजंक्शन हा पण हॉट टॉपिक आहे. आता प्रेपोजिशन जे आहे ना याच्यावरती दोन हजार सतराला प्रश्न विचारले तर जास्त. आता हॉट टॉपिक कोणता आहे, टाइम अँड टेन्स, याच्यावरती Error Detection मध्ये त्यांनी दोन हजार बावीसला क्वेश्चन विचारले होते. आता दोन हजार बावीसचे तर क्वेश्चन पेपर आहेत का? नाही, बट मुलांनी मेमरी बेस त्यावेळेस जे सांगितलं, मुलांना ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की टेन्स मधले एरर विचारले होते. सो Error Detection हा खूप महत्वाचा आहे. पण इथं जरी Error Detection एवढं नाव दिसत असलं तरी याच्यामध्ये जवळजवळ ग्रामरचे किती टॉपिक होतं, हे दहा आणि हे पाच, पंधरा टॉपिक होतं. म्हणजे Error Detection मध्येच आपल्याला ग्रामरचे पंधरा टॉपिक शिकायचे होतं. त्यावेळेस आपला हा Error Detection टॉपिक क्लिअर होणार आहे. आणि सफिक्स अँड प्रेफिक्स, आता सफिक्स अँड प्रेफिक्स मध्ये काय आहे तर सोपा टॉपिक येतो. त्याच्यामध्ये काय करणार तर सफिक्स आणि प्रेफिक्स जोडून कोणतं पार्ट्स ऑफ स्पीच तयार होते हे ते विचारणार होतं. आणि हा दोन हजार बावीसला हा दोन हजार बावीसला विचारलेला आहे. Error Detection पण दोन हजार बावीसला विचारलेला आहे. त्यानंतर हे टाइम अँड टेन्स तर ऑब्विसली दोन हजार बावीसला विचारलेले, कंजंक्शन दोन हजार बावीसला विचारला आहे. त्यानंतरून आपण जिरंड आणि इन्फिनिटिव्ह हा हॉट टॉपिक आहे, ह्याच्यावरती येणारच आहे प्रश्न. ॲडवर्ब आणि याच्यावरती पण दोन हजार बावीसला विचारलाय. प्रोनाऊन आणि ॲडजेक्टिव्ह याच्यावर दोन हजार सतराला जास्त प्रश्न विचारलेले आहेत. हे नाऊन सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट याच्यावरती पण दोन हजार सतराला काही काही क्वेश्चन विचारलेले आहेत. आता आपल्याला हे सगळे टॉपिक क्लिअर करायचे आहेत. आता याच्यामध्ये बघा व्होकॅबमध्ये आपल्याला काय बघायचंय, सगळ्यात पहिल्यांदा वर्ड ऑफन कन्फ्यूज बघायचंय, त्यानंतर फ्रेझल वर्ब बघायचंय, सिनोनिम्स बघायचे, अँटोनिम्स, सुपरफ्लस वर्ड, इडियम्स आणि वन वर्ड सबस्टिट्यूशन.
आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक बोनस गोष्ट सांगणार आहे. आपले जे व्होकॅब आहे का नाही, हे व्होकॅब आपण पिक्टोरियल फॉर्ममध्ये पाहणार आहोत. आता पिक्टोरियल फॉर्म म्हणजे नेमकं काय आहे, तर बघा पिक्टोरियल फॉर्म असं नाव आलं आहेच ना, तर आपण बघू पिक्टोरियल फॉर्म. तर पिक्टोरियल फॉर्म म्हणजे इथं आपण जर का बघितलं तर ह्याच्याकडे जाऊ, ह्या इमेजकडं, ह्याला पिक्टोरियल व्होकॅब म्हणायचं. तर ही इमेज तुम्ही ऑब्झर्व करा आणि इकडचं वर्ड नाही वाचलं तरी चालेल. इथं काय दिले बघा, हा एक व्यक्ती आहे, तो काय करतोय, त्या किंगला मारतोय आणि किंगच आहे हे मी कसं काय ओळखलं, तर इथं बघा ह्याचं एक क्राऊन पडलेलं आहे का नाही, आणि मग इथं काय चाललेलं आहे का हा काय करतोय, killing of king or queen. मग ज्या वेळेस एखादा व्यक्ती किंगला किंवा क्वीनला मारल त्यावेळेस तो जो इन्सिडेंट आहे ह्याला आपण म्हणायचं रेजिसाइड. काय म्हणायचं? रेजिसाइड. रेजिसाइड म्हणजेच काय? राजवध. म्हणून इथं काय दिलेलं आहे, रेजिसाइड म्हणजे killing of king or queen, आणि ह्याला आपण काय म्हणणार तर राजवध. आता हा झाला एक वर्ड, आपण आणखीन दोन वर्ड बघू म्हणजे पिक्टोरियल व्होकॅबचं तुमच्या डोक्यात बसल. मागं गेला तर इथं बघा, इथं सर्वजण क्लॅप करतायत. हा जो माणूस आहे याचं प्रमोशन झालेलं आहे, कारण हा काय करतोय, त्याला मेडल देतोय किंवा ह्याला काय करतोय की नवीन राईट्स देतोय, अधिकार देतोय. आणि मग ह्याला आपण काय म्हणायचं, इन्व्हेस्टिचर म्हणायचं. इन्व्हेस्टिचर म्हणजे काय, सेरेमनी टू गिव्ह पॉवर्स, म्हणून अधिकार पदावर औपचारिकपणे प्रतिष्ठापना करणे याला म्हणायचं इन्व्हेस्टिचर. आता पुढचा बघा, ही एक फिमेल दिसते, हिच्या डोळ्यामध्ये बघायचंय. डोळ्यामध्ये बघितलं तर काय दिसते बरं, तिचे डोळे कसे आहेत, ऐश्वर्या राय सारखे घार आहेत का नाही, आहेत ना. आणि हिची स्किन बघा सगळी काय आहे रे, ब्राऊन आहे. मग जी फिमेल, ज्या फिमेलचे डोळे घारे असतात आणि ब्राऊन स्किन असणार आहे तिला म्हणायचंय ब्लोंड. काय म्हणायचं, ब्लोंड. आणि म्हणून इथं काय ब्लोंड म्हणजे काय, having fair skin and hair म्हणजेच काय, फिकट तपकिरी केस व किंवा किंवा घारे डोळे असलेली स्त्री, हिला म्हणायचं आपण ब्लोंड. तर हे आहेत आपले पिक्टोरियल व्होकॅब. आणि त्यामुळं आपला जो सिलेबस होता ह्याच्यामुळे ह्याच्याकडे जाऊ आपण परत, किधर गया व्होकॅब. तर हा जो व्होकॅबचा पॉईंट आहे की नाही, हा व्होकॅब कोर व्होकॅब, ह्याचा प्रॉब्लेम आपला काय झाला रे, सॉल्व्ह झालेला आहे. कारण हे आपण कसे बघणार आहोत, पिक्टोरियल फॉर्ममध्ये. कसे बघणार आहोत, पिक्टोरियल फॉर्म. ठीक आहे. त्याचं कारण आपलं मिशन आहे, मिशन टेट दोन हजार पंचवीसला काही झालं तरी दोन हजार पंचवीसच्या काही जरी झालं तर या दोन हजार पंचवीसच्या टेटमध्ये आपल्याला पासच व्हायचं आहे. त्यासाठी बघा ग्रामरचं मी सांगितल्याप्रमाणे एरर डिटेक्शनचे फिफ्टीन टॉपिक्स आणि प्लस ते ग्रामरचे मी टॉपिक दिलेले, प्लस जे core I B P S pattern आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा जर ज्यावेळेस तुम्ही ॲपमध्ये पाहणार आहात त्यावेळेस ॲपमध्ये पहिल्यांदा I B P एसचे कोर टॉपिक असतील, त्यानंतरून ग्रामर असेल आणि त्यानंतरून पिक्टोरियल व्होकॅब असेल. ठीक आहे. तर हे आहे आपलं पिक्टोरियल व्होकॅबबद्दलचं नियोजन. आणि ह्याच पद्धतीने जर का आपण बघितलं तर माझ्या हिशोबाने तुमच्या व्होकॅबचा प्रॉब्लेम क्लिअर होणार आहे. ठीक आहे, चलो आता नेक्स्ट जर बघितलं आपण एरर डिटेक्शनमध्ये मी सांगितलं पंधरा टॉपिक येतात. कोणते तर सब्जेक्ट वर्ब डिसॲग्रीमेंट हे बेसिकमध्येच पाहतो आपण. त्यानंतर noun and pronoun disagreement, tense बघायचे तर मॉडिफायर्स. आता हे जे मॉडिफायर्स आहे हे नाव तुमच्यासाठी नवीन आहे, हे पॅरालेलिझम हे पण तुमच्यासाठी नवीन आहे. प्रेपोजिशन ओळखीचे तर वर्ब फॉर्म्स ओळखीचे तर एरर ऑफ रिडक्टन्सी हे पण थोडंसं नवीन आहे तुम्हाला. Errors of gerund and infinitive हा हॉट टॉपिक आहे, याचा काही विषय नाही आहे. युजेस ऑफ डिग्री, त्यानंतर इनव्हर्जन अँड कंजंक्शन, त्यानंतर inappro inappropriate use of words, phrasal error आणि आर्टिकल्स. आणि सगळ्यात शेवटी पंधरावा टॉपिक आहे तो म्हणजे नो एरर. काय? No error. हे टोटली पंधरा पॉईंट आपल्याला एरर डिटेक्शन एवढ्या एका पॉईंटमध्येच बघायचे तर. ठीक आहे, मग ह्या पद्धतीने आपण घेणार आहोत आपलं सर्व ग्रामर, म्हणजेच थोडक्यात सर्व I B P S pattern. आता दोन मिनिटात सांगतो, सारांश समरी सांगतो की बघा आपली ही जी बॅच आहे या बॅचमध्ये आपण, आणि ही जी बॅच आहे ही बॅच आपली कधी सुरू होणार आहे तर आपली ही बॅच एक एप्रिलपासून सुरू होणार आहे. एक एप्रिल म्हणजेच काय आहे तर उद्यापासून आपली ही बॅच सुरू होणार आहे. आता ही जी बॅच आहे ती आपली ऑनलाईन असणार आहे प्लस ऑफलाईन असणार आहे. आणि हिचं टायमिंग काय आहे तर चार ते सात या वेळेमध्ये ही आपली बॅच होणार आहे. त्यामुळं ज्यांना actual I B P S pattern शिकायचा आहे त्यांनी ही बॅच नक्की जॉईन करा. त्याचं कारण तुम्हाला फक्त आणि फक्त I B P S पॅटर्नच दिसणार आहे, यामध्ये एम पी एस सी नाही दिसणार तुम्हाला ना टी सी एस पॅटर्न दिसणार आहे. तुम्हाला I B P एसचे बँकिंगच्या धर्तीवरती आधारित सर्व एक्झाम्पल्सच दिसणार आहेत. आता तर याप्रमाणे आपले असणारे ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण I B P एसचा जो कोर टॉपिक आहे याच्यामधला जो वर्ड स्वॅप टॉपिक आहे तो आपण काय करू, डिस्कस करू. तर आजच्या लेक्चरमध्ये एवढंच. आज आपण इथं थांबूया. Thank you.